हॅलो फ्रेंड्स, आजपासून आपल्या मुद्रा सिरीजची सुरुवात होते. एकूण एकशे आठ मुद्रांपैकी चोपन्न हस्तमुद्रा आहेत. त्यामध्ये अठ्ठावीस योगमुद्रा, सव्वीस शास्त्रीय नृत्य मुद्रा आहेत, तीस शारीरिक मुद्रा तर चोवीस तांत्रिक मुद्रा आहेत. त्यातील आपण आज शिकणार आहोत योग मुद्रेमधील पहिली मुद्रा Gyan Mudra. हिला ध्यान मुद्रा असेही म्हणतात. योगशास्त्रानुसार पूर्वी ऋषीमुनी ध्यान करण्यासाठी ही मुद्रा करत असत. शास्त्रीयदृष्ट्या पाहिले तर या मुद्रेमुळे नर्वस सिस्टीम आणि ब्रेन सेल्स सक्रिय होतात व ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, विचारांमध्ये स्पष्टता येते. चला तर शिकूया Gyan Mudra. त्यासाठी पद्मासन, सिद्धासन किंवा वज्रासनामध्ये बसून हाताची तर्जनी व अंगठ्याचे अग्रभाग हलकेच जोडायचे व बाकीची बोटे सरळ पण एकमेकांना जोडलेली असावीत. डोळे बंद करून संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचे. पाच ते दहा मिनिटे किंवा त्यापेक्षा जास्त वेळही ही मुद्रा तुम्ही करू शकता. ओंकार करतानाही ही मुद्रा करू शकता. ही मुद्रा रोज केल्याने मन शांत होते, ताणतणाव दूर होतो, मन एकाग्र होते, आत्मविश्वास वाढतो. असे अनेक फायदे ही एक मुद्रा केल्याने होतात. तर नक्कीच तुमच्या योग साधनेत ही मुद्रा ॲड करा. Thank you. Stay fit and happy. Love you. Bye.